हर हर महादेव मित्रांनो, पूर्ण मंदिर आहे, महादेवाची पिंड आहे, बघू शकता तुम्ही. खूप जुनं महादेवाचं मंदिर आहे पूर्ण.
चला तर मित्रांनो, हर हर महादेव. आम्ही निघालो होता देवाला. इथं मंदिर आहे, शेतामध्ये आला होता.
खूप जुनं मंदिर आहे, 70-80 वर्ष झालं ते मंदिर आहे तसंच आहे. तर आता रस्ता वगैरे बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. कच्चा रस्ता आहे पण रस्त्याचं चालू आहे काम. हे शाबू चालू आहे फराळीला, प्रसाद ठेवला आहे आपण देवासाठी. ते दोन मित्र आहे, ते देवांचे भक्तच आहे ते. खूप जुनं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. नवीन बनवायला चालू आहे पूर्ण.
कुठं निघाला हो बायाजी?
शेतामध्ये मंदिर आहे. महादेव माळ म्हणते ते आमचा मित्र आहे.
चला आता मित्रांनो, आम्ही दर्शनाला जायला लागलो. चल ए, चल करण्या चल.
पूर्ण माळावर मंदिर बनलेलं आहे. लहान मुलं जाते ते येते ते.
कुठे कुठे गेलता?
हे देवाला पाया पडायला.
कशाला? पाया पडला का नाही? अय, पाया पडला का नाही? प्रसाद वगैरे घेतला का नाही? हा.
चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया. आता सध्या तर भजन चालू झालं आता.
शतकोटीचे बेजवाचे उच्चारे प्रभू जय देव जय देव.
आ देवी देते सागर मंथन पै केले.
महादेवासाठी आम्ही भजन वगैरे कीर्तन ठेवताव. लेडीज वगैरे तिथे भरपूर प्रसाद ठेवताव, जेवण ठेवताव. तरी चालू आहे आता अजून बनवायला, शिखर वगैरे बनवायचे. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला महादेवाचं मंदिर आणि पहिला ब्लॉग?
तुका म्हणे आता उदारच होय. ज्ञानदेव तुका.
बोला हर हर महादेव.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव.